भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्. नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवती नैष्ठिकी. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद् भागवतम स्कंद दुसरा, अध्याय तिसरा, शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन, श्लोक क्रमांक 18 समजण्याची कोशिश करूया. तरवः किम न जीवन्ति.
तरवः किं न जीवन्ति.
भस्रः किम न श्वसति उत.
भस्राः किं न श्वसन्ति उत.
न खादन्ति न मेहन्ति.
न खादन्ति न मेहन्ति.
किम ग्रामे पशव अपरे.
किं ग्रामे पशवः अपरे.
तरवः किम न जीवति जीवन तरवः किम न जीवन्ति, भस्रः किम न श्वसन्ति उत. न खादन्ति न मेहन्ति किम ग्रामे पशव अपरे. तरवः किम न जीवन्ति, भस्राः किम न श्वसन्ति उत. न खादन्ति न मेहन्ति किम ग्रामे पशव अपरे. भाषांतर. वृक्ष जगत नाहीत काय? लोहाराचा भाता श्वासोच्छ्वास करीत नाही काय? आपल्या सभोवतालचे पशु खात नाहीत काय आणि वीर्यस्खलन करीत नाहीत का? ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद् भागवतम स्कंद दुसरा स्कंद दुसरा, अध्याय 3, शुद्ध भक्ती हृदय परिवर्तन, श्लोक क्रमांक 18 समजण्याचा प्रयत्न करत आहोत. या श्लोकामध्ये त्यांनी काय सांगितलंय? चार गोष्टींविषयी आपल्याला सांगितलंय. वृक्ष जगत नाहीत काय, किंवा लोहाराचा जो भाता तो असो आपण असा त्याला आपण हवा देतो अग्नीला त्याच्याद्वारे, तर तो श्वासोच्छ्वास करीत नाही काय? आणि आपल्या सभोवताली भरपूर पशु आहेत, ते खात नसतात का? आणि ते वीर्यस्खलन करीत नाहीत का? म्हणजेच ते पशु सुद्धा प्रजा जनन करतात. तर अशा प्रकारचे त्यांचे जे चार डाऊट्स होते, शंका होत्या, ते या श्लोकाद्वारे विचारण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपणही याचा अर्थ काय, याचा आपल्या जीवनात काय करायचं हे समजण्याचा प्रयत्न करूया. प्रभूजी आपल्याला मार्गदर्शन करतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर हा श्लोक मानवी जीवनाच्या उद्देशावर एक तीव्र प्रश्न विचारतोय पहा. फक्त खाणे, झोपणे, संभोग, श्वास घेणे, तर हा जीवनाचा उद्देश असेल तर आपण प्रगतिशील मानव आहोत की फक्त सुशोभित प्राणी? आणि म्हणूनच इथे विचारलं गेलं, झाडं जिवंत नाहीत का? लोहाराच्या भात्यात श्वास घेतला जात नाही का? किंवा आपल्या भोवती इतर जनावरं खात नाहीत का? किंवा वीर्यस्राव करत नाहीत का? तर आधुनिक भौतिक जीवनाची ही चुकीची समज पहा, आपल्याला समजणं आवश्यक आहे. आधुनिक माणूस मानतो की जीवन फक्त उपभोगासाठी आहे, खाणे पिणे मजा करणे, मज्जानू लाईफ. त्याला वाटतं की विज्ञानाच्या साहाय्याने मृत्यू टाळता येईल, जीवन दीर्घ करता येईल. परंतु श्रीमद्भागवतम आपल्याला सांगतं की जीवनाचा खरा उद्देश हा तपस्या आहे, ज्यामुळे आत्मा शुद्ध होते आणि मृत्यूनंतर परमजीवन मिळतं. तर भौतिक प्रगती निरर्थक काय का? आणि आहे तर का? कारण भौतिकवादी व्यक्तींना पुढच्या जन्माची माहिती नसते, ते या जीवनातच जास्तीत जास्त सुख मिळवू इच्छितात. आणि ही अज्ञानता समाजाच्या रचनेला हानिकारक आहे. आयुष्य वाढवले तरी जर ते भगवत प्राप्तीच्या दिशेने नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. झाडं हजारो वर्ष जगतात, पण त्यांचा काही उपयोग आहे का? या उलट शंकराचार्य केवळ 32 वर्ष जगले, त्यांनी अपूर्व कार्य केलं. आणि असंच भौतिकवाद्यांची तर्कशुद्धी पण चुकीची दृष्टीची असते. जसं ते तर्क देतात की झाडं श्वास घेत नाहीत, मग ती जिवंत कशी? परंतु वैज्ञानिकांनी, आपल्याच बोस सरांनी हे सिद्ध केलंय की झाडांमध्ये जीवन आहे. भात्यातूनही श्वास घेतल्यासारखा आवाज येतो, पण तो सजीव नाही.
दुसरा तर्क देतात की झाडं उपभोग घेऊ शकत नाहीत. मग उत्तर हेच आहे की कुत्रे, डुक्कर, गाढव, माकड ही जनावरे उपभोग घेत नाहीत का? तर सभ्यतेची परंतु पशुसदृश मानसिकता आज झालेली आहे. जे लोक केवळ खाणे, संभोग, श्वास घेणे, सुरक्षा या पातळीवर जीवन जगतात ते माणसाच्या रूपातील प्राणी आहेत. अशा समाजाने मानवतेस काही उपकार घडवले नाही. माणूस म्हणून खरा उद्देश भगवत चिंतन, ईश्वर प्राप्ती. आणि हे शास्त्रामध्ये अनेक ठिकाणी अधोरेखित केलं गेलेलं आहे की मानवी जीवनाचा उद्देश काय. जसं आपण पुढे भागवताच्या 7व्या स्कंदात 5व्या अध्यायातील 31व्या श्लोकात पाहतो की जे भोगात अडकलेत आणि अंधने त्यांना गुरु मानतात ते कधीच मुक्त होऊ शकत नाही. बृहदारण्यक उपनिषदामध्ये तिसऱ्या स्कंदातील 8व्या अध्यायातील 10व्या श्लोकात म्हटलंय की जो मानव जीवनाचा उपयोग आत्मसाक्षात्कारासाठी करत नाही तो कृपण आहे. भागवतमध्येच 11व्या स्कंदामध्ये 20व्या अध्यायातील 17व्या श्लोकात म्हटलंय की मानव शरीर ही एक नौका आहे, गुरु तिचे कप्तान आहेत आणि भगवंताचं वाचन वारा आहे. तो याचा उपयोग करत नाही तो आत्महत्याच करतो. हितोपनिषदामध्ये म्हटलंय खाणं, झोपणं, संभोग, संरक्षण हे प्राणी आणि माणसामध्ये समान आहे. फरक आहे धर्माचा, ईश्वर शोध. ऋषभदेव 5व्या स्कंदातील 5व्या अध्यायातील पहिल्या श्लोकातच उपदेश देतात की दिवस रात्र श्रम करून भोग मिळवणे हे कुत्रे डुकरांचे कार्य आहे. मानवासाठी तपस्या आवश्यक आहे. कठोपनिषदमध्ये पहिल्या तिसऱ्या अध्यायातील 14व्या श्लोकात लिहिलंय की उठा, जागे व्हा, हे मानव जीवन घेऊन आत्मसाक्षात्कार करा. भागवतमध्ये 7व्या स्कंदात येतं, प्रल्हाद महाराज म्हणतात की बाल्यावस्थेपासूनच भक्ती करायला हवी. थोडी भक्ती पूर्ण सिद्धी देऊ शकते. भगवद्गीतेत चौथ्या अध्यायातील 9व्या श्लोकात भगवंत म्हणतात, जन्म कर्म च मे दिव्यम. जो भगवंतांचे दिव्य जन्म व कर्म समजतो त्याला पुन्हा जन्म घेतला लागत नाही. 10व्या अध्यायातील चौथ्या पाचव्या श्लोकात म्हणतात की तपस्या म्हणजे शारीरिक किंवा मानसिक क्लेश स्वीकारणे भगवत भक्तीच्या उदाहरणीकरणासाठी आवश्यक आहे. 11व्या अध्यायातील 32व्या श्लोकामध्ये भगवद्गीतेत म्हटलंय, तिथे श्रीकृष्ण म्हणतात, मीच काळ आहे, सर्वांचा नाश करणारा. तर शिक्षणाचे खरे स्वरूप समजणं आवश्यक आहे. विद्या जी अविद्येपेक्षा वेगळी आहे. ईशोपनिषद, भगवद्गीता स्पष्ट सांगतात की खऱ्या विद्येचा उद्देश आत्मप्रबोधन आहे, केवळ नावापुरते शिक्षण नाही. 13व्या अध्यायातील 8 ते 12 या श्लोकांमध्ये भक्तांचे 18 गुण निवेदले आहेत.
जो हे आत्मसाक्षात्काराच्या मागे लागतो तोच यशस्वी होऊ शकतो. तिथं मग ते 18 गुण येतात, नम्रता, निरहंकार, अहिंसा इत्यादी इत्यादी. तर भागवत रस कधीही संपत नाही. भगवत कथा अमृतासारखी आहे, जितकी अधिक ऐकली तितकं अधिक गोडी लागणार. आणि याच्या अपरोक्ष आपण जर पाहिलं तर सामान्य साहित्य त्रासदायक ठरते, पण भगवत कथा सदैव नवीन वाटते. पूर्वजन्मातील योग आणि त्यामुळे आपल्याला भक्तीचा परिणाम पाहायला मिळतो. 6व्या अध्यायातील एक श्लोकात कृष्ण म्हणतात, अपूर्ण योगी पुण्यवान कुटुंबात जन्म घेतो. प्राप्यम पुण्यकृतम लोक अनुषित्वा शाश्वती समा शुचीनाम श्रीमताम गेहे योग भ्रष्ट अभिजायते. परीक्षित महाराज सुद्धा आपण पाहतो की नित्यशुद्ध होते, पूर्वजन्मी ते खूप भक्त होते. तर असा पूर्वजन्मातील योग आणि भक्ती यांचा एकत्रित परिणाम असतो. आणि वैष्णव कुटुंब जर असेल तर त्याचा लाभ बालपणापासूनच मिळतो. पहा, पांडव फक्त भक्त असल्यामुळे परीक्षितने लहानपणीच भगवंताची पूजा पाहिली, अनुसरण केलं. श्री प्रभुपाद, भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर यांचे बालपणही तसेच वैष्णव परंपरेत गेले. आपल्याकडे चॉईस आहे, नित्यसिद्ध की साधन सिद्ध. जेव्हा बाल्यापासूनच प्रगती प्रगती करतात ते नित्यसिद्ध, म्हणजे संगतीने भक्त बनतात ते साधन सिद्ध. नारद मुनी हे याचे उत्तम उदाहरण आहे. मागील जन्मात दासीपुत्र असूनही ते महान भक्त बनले होते. तर श्री प्रभुपादांनी आपल्याला खूप चांगलं तात्पर्य दिलंय. विज्ञान मृत्यू थांबवू शकत नाही. हिरण्यकशिपू सुद्धा यशस्वी झाला. दीर्घायुष्य व्यर्थ आहे जर ते भगवत भक्तीशिवाय असेल. आपण पशूंपेक्षा श्रेष्ठ आहोत जेव्हा आपण कृष्ण चेतनेने जीवन घडवतो. आणि आजचे शिक्षण व जाहिरात म्हणजे चावलेलं पुन्हा चावणं, फक्त खाणे आणि जाऊ. निष्कर्ष हाच की मानव जन्म हा अत्यंत दुर्मिळ आहे. फक्त इंद्रिय सुखात वेळ घालवणारे सभ्य प्राणी बनवू नका. भागवतम हा ग्रंथ आपल्याला जागा करतोय. जीवनाचा खरा उपयोग भगवत भक्तीमध्ये आहे. जो जीवनाचा उपयोग आत्मप्राप्तीसाठी करतो तोच खरा मनुष्य आहे.
तर जसं आपण इथे पाहतोय तसं जीवनातील सर्व क्षेत्रे हे भगवत चिंतनाशी जोडा आणि मग पहा आपल्या आयुष्यात कसा चमत्कार घडवून येतो. हरे कृष्ण.